आजकाल मराठी माणसाच्या हक्काचा आवाज म्हटलं की राज ठाकरेंचं नाव आपल्या डोळ्यांच्या समोर येतं आणि ठाकरे कुटुंबानं मराठी अस्मितेसाठी नेहमीच आपलं योगदान दिलंय. मोहम्मद रफी यांच्या मराठी गाणी गाण्याच्या मागची प्रेरणा सुद्धा राज ठाकरेंचे वडील श्रीकांत ठाकरे होते असं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही. Shodhisi Manwa rauli mandiri, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, हे गाणं ऐकलं की आजही रफी साहेबांची आठवण येते. त्यांची गाणी म्हणजे अनेकांचा जीव की प्राण. रेडिओवर रफी साहेबांचं गाणं ऐकण्यासाठी पूर्वी लोक आतुर असायचे. तसंच आजकालच्या युगात सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांची गाणी ऐकली जातात. पण रफी साहेब म्हटलं की हिंदी आणि उर्दू गाणी आठवतात, तसंच आठवतात त्यांची मराठी भक्तिगीतं सुद्धा, ती सुद्धा फार लोकप्रिय आहेत. पण देवनागरी लिपी न येणाऱ्या रफी साहेबांना मराठी गाणी गाण्यासाठी प्रोत्साहित कोणी केलं आणि त्यांच्या मराठी गाण्याच्या प्रवासाला सुरुवात झाली ती राज ठाकरेंचे वडील श्रीकांत ठाकरे यांच्यामुळे. ते कसं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हिंदी चित्रपट संगीताचा सुवर्ण काळ ज्या पार्श्वगायकांनी गाजवला त्यात मोहम्मद रफी यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. मोहम्मद रफी यांचा जन्म चोवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी पंजाबमधील कोटला सुलतान सिंह गावात झाला. एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात जन्मलेल्या या अवलियानं पुढे जाऊन भारतीय संगीत क्षेत्रात आपल्या सुरेल आवाजानं साऱ्यांनाच मोहात पाडलं. लाहोरमध्ये उस्ताद वाहिद खान यांच्याकडून रफींनी संगीताचे धडे गिरवले. त्यानंतर गुलाम अली खान यांच्याकडून भारतीय शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं. वयाच्या तेराव्या वर्षी रफींनी पहिल्यांदा जाहीर व्यासपीठावर गाणं गायलं आणि यावेळी प्रेक्षकांमध्ये बसलेल्या संगीतकार श्याम सुंदर यांना त्यांचं गाणं आवडलं. श्याम सुंदर यांनी रफींना मुंबईला बोलावलं. त्यानंतर सोनियेनी हिरियेनी हे पहिलं गाणं रफींनी गुल बलोच या पंजाबी सिनेमासाठी गायलं. एकोणीसशे चव्वेचाळीस साली नौशाद यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली हिंदुस्तान के हम हे पहले आपके लिए गाया हे पहिलं हिंदी गाणं गायलं आणि नंतर असंख्य गाण्यांमधून आपल्या आवाजातली जादू त्यांनी दाखवून दिली. त्यांच्या घरात तशी संगीताची आवड कोणाला नव्हती, परंतु मुलाचा संगीताकडे कल बघून वडिलांनी किराणा घराण्याच्या वहीद खान फिरोज निजामी यांच्याकडे धाडलं आणि त्यांच्याकडून मोहम्मद रफींना संगीताची थोडीफार तालीम मिळाली. फिरोज निजामी यांनी काही हिंदी चित्रपटांना जसंच की जुगनू सारख्या त्या काळी लोकप्रिय झालेल्या चित्रपटाला संगीत देखील दिलं होतं. सैगल हे त्यांचे आदर्श गायक होते आणि त्या काळचा सैगल यांचा प्रभाव बघता ते सुसंगतच होतं. प्रसिद्ध संगीतकार श्याम सुंदर यांनी रफींना एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये आलेल्या गुल बलोच या चित्रपटात गायनाची संधी दिली. पुढे गाव की छोरी आणि बाजार सारख्या चित्रपटात श्याम सुंदर यांनी आणखी संधी देऊन चित्रपटसृष्टीत पाय रोवायला त्यांची मदत केली. परंतु खऱ्या अर्थानं प्रसिद्ध संगीतकार हुस्नलाल भगतराम या जोडगोळीनं मीना बाजार या चित्रपटातील बारा गाण्यांपैकी दहा गाणी त्यांना गायला दिली आणि रफी साहेब प्रकाशात आले. हिंदी सिनेसृष्टीतील गायकांपैकी सर्वश्रेष्ठ गायकांच्या यादीत मोहम्मद रफींचं नाव घेतलं जातं. संगीत क्षेत्रातील अनेक पुरस्कारांनीही त्यांचा गौरव झाला आहे. या पुरस्कारांपेक्षा त्यांना अपेक्षित असलेला रसिक वर्ग त्यांना मोठ्या संख्येनं लाभला.
चार फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ला श्रीलंकेच्या स्वातंत्र्य दिनी देखील त्यांना एका विशेष शो साठी आमंत्रित करण्यात आलं होतं. असं म्हटलं जातं की व्यासपीठावर मोहम्मद रफी यांचं गाणं चाहूंगा मैं तुझे सांज सवेरे ऐकल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांचे डोळे भरून यायचे. असं म्हटलं जातं की नेहरूंनी देखील रफी यांना एकदा आपल्या घरी मैफिल करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. हिंदी शिवाय आसामी, कोंकणी, भोजपुरी, ओडिया, पंजाबी, बंगाली, मराठी, सिंधी, कन्नड, गुजराती, तेलुगू, माघी, मैथिली, उर्दू, इंग्लिश, फारसी, अरबी आणि डच भाषांमध्ये मोहम्मद रफी यांनी गाणी गायली होती. आता मराठीमध्ये त्यांनी गायनाला सुरुवात कशी केली? तर मोहम्मद रफी यांनी मराठीत गायलेलं गाण्याचं एक समृद्ध कलादालन आहे. रफींनी मराठी सिनेमा करता पहिल्यांदा गायलं एकोणीसशे पंचावन्न साली ते पांडुरंग दीक्षित यांनी संगीत दिलेल्या शिर्डीचे साईबाबा या चित्रपटात. त्या गाण्याचे बोल होते काहे तीरथ जाता रे भाई, शिर्डी जाकर देख साई. पण हे मराठी गाणं म्हणता येणार नाही, कारण चित्रपट जरी मराठी असला तरी गाण्याचे बोल हिंदी होते. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली आलेला श्रीमंत मेहुणा पाहिजे या सिनेमात त्यांनी पहिल्यांदा गायलं. ही दुनिया बहुरंगी हे गीत गायलं आणि हेच त्यांचं पहिलं मराठी चित्रपट आणि मराठी गीत ठरलं. त्यानंतर त्यांनी राज ठाकरे यांचे वडील श्रीकांत ठाकरे यांच्या शूरा मी वंदिले एकोणीसशे पंच्याहत्तर ला या सिनेमात रफींचीच गाणी होती. हा सिनेमा तिकीट वारीवर फारसा चमत्कार करू शकला नव्हता, पण इथूनच रफी आणि श्रीकांत ठाकरे यांचे स्नेहबंध मजबूत झाले आणि रफींच्या नॉन फिल्म मराठी गाण्यांचा एक अध्याय सुरू झाला. त्यावेळी कवयित्री वंदना विटणकर यांच्या काही कविता गीत रूपाने आल्या होत्या. ठाकरे व विटणकर यांच्या गाण्याबाबत कायम चर्चा चालायच्या. आधी सूर की आधी शब्द असा त्यांचा वाद चालायचा. त्यावेळी ठाकरे गमतीने म्हणायचे, कसले तुम्ही मराठी कवी, नुसते दळूबाई सारखे गाणे लिहिता, तेच तेच शब्द, त्याच त्याच रचना, तिकडे हिंदीत बघा चालीवर गाणी लिहितात म्हणून ती गाणी कशी ताजी वाटतात. श्रीकांत ठाकरे यांनी मालकंस रागातील एक चाल ऐकवली व म्हणाले, आता यावर तुम्ही एक भक्तिगीत लिहा. पण वंदनाबाईंनी मात्र कधी चालीवर गाणी लिहिली नव्हती. रात्रभर त्या शब्दांसाठी तळमळत राहिल्या. झोपेत सुद्धा सुरांनी त्यांचा पिच्छा सोडला नसेल. अखेर शब्द जुळून आले, गाण्याचा मुखडा तयार झाला. Shodhisi Manwa rauli mandiri, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. श्रीकांतजींना हा मुखडा फार आवडला. ते म्हणाले, आगे बढो. मग काय, त्याच धुंदीत वंदना विटणकर यांनी सहा अंतरे लिहून काढले. हे गीत रफी गाणार हे म्हटल्यावर तर त्या अक्षरशः भारावून गेल्या. रफी यांना देवनागरी लिपी येत नव्हती, पण श्रीकांतजी यांना उर्दूचं उत्तम ज्ञान होतं. त्यांनी हे गाणं उर्दूत लिहून रफींच्या हाती ठेवलं आणि रफींचं मराठीतील पहिलं भक्तिगीत shodhisi manwa हे जन्माला आलं. ही आठवण स्वतः वंदना विटकर यांनी त्यांच्या हे गीत जीवनाचे या पुस्तकाच्या प्रस्तावनेत सांगितली आहे.
एकंदरच श्रीकांत ठाकरेंच्या त्या परिश्रमानं रफी यांनी मराठी गाणं गायलं आणि तेव्हा ते प्रचंड गाजलं आणि इथूनच त्यांना पुढची मराठी गाणी गाण्याचं प्रोत्साहन सुद्धा मिळालं. रफींनी श्रीकांतजींकडे हा छंद जीवाला लावी पिसे, प्रभू रे खेळ तुझा न्यारा, shodhisi manwa, हे मना आज कोणी बघ तुला साद घाली, हसा मुलांनो हसा, प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, नको आरती की नको पुष्पमाला अशी गाणी गायल्यावर मोहम्मद रफी यांनी श्रीकांतजींना आपण एक कोळी गीत करूया असं सुचवलं. श्रीकांतजींनी वंदना विटणकर यांच्याकडून अगं पोरी दर्याला आलंय तुफान हे लिहून घेतलं आणि त्यांनीच पुष्पा पागधरे यांचं नाव सुचवलं. त्यांच्याकडून आवश्यक अशी रिहर्सल करून घेतली आणि मग रेकॉर्डिंगचं पक्क केलं. आपल्या प्रत्येक कामात आपण परफेक्ट असायला हवं असं श्रीकांतजींचा कटाक्ष असायचा. ते स्वतः सुद्धा एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. मराठी चित्रपटात प्रथम गझल आणणारे संगीतकार श्रीकांत ठाकरे यांचा जन्म सत्तावीस जून एकोणीसशे तीस रोजी झाला. श्रीकांतजी म्हणजे अनेक कलांच्या पसाऱ्यात रमणारे एक मनस्वी कलावंत होते. अनेक विषयात त्यांना गती होती. त्यांना काय येत नव्हतं. गाण्यांच्या चाली तर ते करायचेच, पण त्याशिवाय सतत त्यांचं लेखन चालू असायचं. ते उत्तम चित्रकार, व्यंगचित्रकार देखील होते. व्यंगचित्रकारासाठी लागणारी सूक्ष्म निरीक्षण शक्ती त्यांच्याकडे होती. होमिओपॅथीचाही त्यांचा चांगला अभ्यास होता. व्हायोलिन सारखे कठीण वाद्य ते छान वाजवायचे. ते केवळ संगीतकारच नव्हते तर एक उत्तम व्यंगचित्रकार, लेखक, समीक्षक, पत्रकार, संगीतकार, वादक, उर्दूचे अभ्यासक आणि आयुर्वेदाचे अभ्यासकही होते. संगीतकार म्हणून श्रीकांतजी व्हायोलिन वादनात निपुण होते. सतत वेगवेगळ्या संगीताच्या चाली त्यांच्या मनात रुंजी घालत आणि यामुळे सुरेल गाण्यांची निर्मिती त्यांच्या हातून झाली. गझल हा गाण्याचा प्रकार श्रीकांतजींमुळेच मराठीत रुजला. उत्तरा केळकर, सुरेश वाडकर, पुष्पा पागधरे सारख्या गायकांनी श्रीकांतजींच्या संगीताची सुरेलता वाढवली. शूरा मी वंदिले, सवाई हवालदार, महानदीच्या तीरावर सारख्या चित्रपटांची निर्मिती देखील श्रीकांत ठाकरे यांनीच केली. तुम्हाला मोहम्मद रफी आणि श्रीकांत ठाकरेंचा हा किस्सा माहीत होता का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.